शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांचा आज ठाकरे गटात प्रवेश झाला. प्रवेशाआधी डोंबिवलीत शक्ती प्रदर्शन करत शेकडो कार्यकर्ते घेऊन दीपेश म्हात्रे पक्षप्रवेशासाठी मातोश्रीच्या दिशेने रवाना झाले. विशेष म्हणजे दीपेश यांच्या हाती घेऊन मशाल घडू मशाल महाराष्ट्र खुशाल अशा आशयाचे पोस्टर हातात घेत शेकडो कार्यकर्त्यांचा ताफा डोंबिवलीतून मुंबईच्या दिशेने रवाना झाला. यावेळी दीपेश म्हात्रे यांनी डोंबिवलीकरांच्या आग्रहास्तव उद्धव ठाकरे गटात प्रवेश करत आहे. विकासाच्या दृष्टीने आणि जनतेच्या हितासाठी निर्णय घेतोय. कोणत्याही व्यक्ती किंवा पक्षाबद्दल नाराजी नाही, फक्त विकासाचं उद्दिष्ट आहे. इच्छुक निवडणुकीसाठी इच्छुक आहे, मात्र सध्या साधा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी जात आहे. मातोश्रीवर गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यासमोर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या दरम्यान नगरसेवक यांच्यासोबत दीपेश पुंडलिक म्हात्रे, जयेश पुंडलिक म्हात्रे, रत्नाबाई पुंडलिक म्हात्रे, सुलोचना नंदू म्हात्रे, संगीता अरुण भोईर, वसंत भगत, संपत्ती ताई शेलार अशा माजी नगरसेवकांचा समावेश आहे व शेकडो कार्यकर्त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षात प्रवेश केला आहे. Bureau report, Dombivli fast.
मातोश्रीच्या या पायरीवर होतोय. साहेब, मी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काही करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही आपली पक्ष संघटना वाढवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये साम दाम दंड भेद सगळं करून आम्ही आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करू. साहेब, मी आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हलणार नाही आणि याचं वचन मी आज आपल्याला देतोय. साहेब, ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्या बरोबर होती, आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले, आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले. हे सगळं अन्यायकारक आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे. याच्या पुढे या कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवकांची यांची इच्छा आहे की आमच्याकडे.
मी म्हणेन खात्री झाली की तुम्हाला एक तुमच्या डोळ्यावरती कापड बांधलं गेलं होतं की इथे काय चाललंय आणि आपल्याला कुठे जायचंय. मी बाळासाहेबांचे विचार सोडले, मी शिवसेना हिंदुत्वापासून दूर नेली. या सगळ्या एका भ्रमाला अनेक जण भुलले.
आणि त्यांनी त्यांच्या पालख्या वाढल्या. पण आता तुमच्या सगळ्यांचे डोळे उघडले, तुमच्या लक्षात आले की ही जे काय मध्ये चाललेलं होतं, ज्याचा ज्याच्या आहारी तुम्ही गेला होता, हे हिंदुत्व ही शिवसेना आपली नाही, हे बाळासाहेबांचे विचार नाही. महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार कदापि नव्हता आणि कधीच असू शकत नाही. आणि तोच विचार घेऊन मी शिवसेना पुढे नेतोय. आपण जगू ते स्वाभिमानाने जगू, लाचारी पत्करून जगणार नाही. ते हिंदू सम्राट आपल्याला सांगण्यात आले की अरे एकच दिवस जगायचं असेल तर ते वाघाचं जगा, शेळीचं जगू नका. अशा अनेक शेळ्या तिकडे शेपट्या हलवत भाजपची गुलामगिरी करतायत. मला आनंद आहे की तुम्हाला तो अनुभव आल्यानंतर तुम्ही परत आलेला आहात. थोडा आधी निर्णय घेतला असता तर ही गुंडगिरी, ही सगळी जुलूमशाही आपण लोकसभेतच गाडून टाकली असती. पण मला कल्याण कल्याणमधल्या सगळ्या माझ्या शिवसेना धार्जिणे आणि शिवसेना प्रेमी कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा अभिमान आहे की एका बाजूला प्रचंड ताकद, सत्ता, पैसा, गुंडशाही सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्या एका साध्या कार्यकर्तीला जवळपास चार लाख मतं आपल्याला त्यांनी दिली. आणि समोरून मुख्यमंत्र्यांचं काय त्याला म्हणायचं कार्ट उभं होतं. पण एक लक्षात आणखी घ्यायला पाहिजे की प्रचंड पैसा होता, सगळी यंत्रणा वापरली, साध्या एका शिवसेना कार्यकर्तीला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिकडे यावं लागलं. तरी देखील कल्याणकरांनी, म्हणजे हा कल्याणचा मतदारसंघ आहे, कल्याण डोंबिवलीकरांनी जवळपास चार लाख मतं ही आपल्या भगव्याला दिलेली आहेत. आज तुम्ही परत आलेला आहात. मी जे कर्तव्यानं म्हणतोय, ज्यांनी सत्तेच्या लोभापायी आपलं चांगलं चाललेलं सरकार पाडलंच नाही, तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी कदापि परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर ते आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही. तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडंसं एक घात अपटचे असेल किंवा दिशाभूल झाली म्हणून तिकडे गेले असतील, त्यांना मात्र मी परत घेतो, कारण ही मूळ शिवसेनेची ताकद आहे. महाराष्ट्रात अनेक माझे साधे साधे कार्यकर्ते, माझे म्हणजे बाळासाहेबांचे कार्यकर्ते, त्यांना असं काहीतरी एक मोहजात टाकलं गेलं आणि तिकडे खेचलं गेलं, त्यांचे डोळे उघडल्यानंतर ते आता परत येतात. त्या सगळ्यांचं मी शिवसेनेत परत स्वागत करणार आहे, नक्की करणार आहे. पण जे पलीकडे सत्तेच्या लोभासाठी गेले, सत्तेची पदं भोगतायत, आज सुद्धा महामंडळ वगैरे खिरापती वाटप सुरू आहे. अशा गद्दार आणि अशा नालायकांना मी परत घेणार नाही. असो, आज तुम्ही सगळे परत आलेला आहात. कल्याण डोंबिवली हा आपला शिवसेनेचा, हिंदुत्वाचा आणि शिवरायांच्या भगव्याचा बालेकिल्ला आहे. तिथला भगवा ज्यांनी त्याला गद्दारीचा डाग लावला तो डाग पुन्हा धुवून टाका आणि भगव्याचा तेज परत एकदा प्रज्वलित करा गद्दारीच्या रूपात. अशी एक तुम्हाला मी आता विनंती नाही, दीपेश, आता ही तुम्हाला शिक्षा आहे, बरोबर नाही? शिक्षा द्यायला पाहिजे ना. बाकीच्यांना मी विनंती करतो, पण दीपेश आणि बाकीच्यांना मी विनंती नाही करणार, मी शिक्षा करणार. जेवढं काम तुम्ही पहिलं करत होता त्याच्या शतपटीने जास्त काम करून पूर्ण कल्याण डोंबिवली हा शिवसेना करा. ही एक शिक्षा म्हणा किंवा आपलं कर्तव्य समजा, पण ते येत्या निवडणुकीत करून दाखवा आणि तुम्ही ते दाखवाल हा विश्वास बाळगतो. सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोहन सिंग राठोड आले. मोहन.